नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर 2024च्या वर्ष तुम्हाला सगळ्यांना खूप छान आणि आनंदाचं गेलं असेल मी अशी आशा करते. आज आहे 31 डिसेंबर आणि 31stची पार्टी होती आज आमच्या घरामध्ये आणि योगायोगाने चांगला योग आलेला आहे की म्हणजे चांगला योग आहे आज की आम्ही आमच्या फॅमिलीसोबत 31st साजरा करतोय. मला खूप छान वाटते. बऱ्याच वर्षांनी खरं तर हा योग आला की 31st आपल्या कुटुंबासोबत भारतात साजरा करण्याचा योग आलेला आहे आम्हाला. मला खूप छान वाटतंय. आणि गेले 8 दिवस झाले मी इकडेच आहे आईच्या इकडे, ताईंकडे जाऊन आलो. नंतर मग मी आता 8 दिवस माझा स्टे इथेच आहे वडगावला माझ्या माहेरी. तर आज आणि हे तिकडेच होते तळेगावला, तर त्यांना म्हटलं तुम्ही पण या, तर 31st एकत्र साजरा करूया. आणि तुमचा 31st तुम्ही कसा साजरा करताय, तुम्ही आज काय प्लॅन केला हे मला नक्की खाली कमेंट करून तुम्ही सांगू शकता. तर आमच्या घरात आज काय प्लॅन होते तो तुम्हाला सांगते. तर ही तुम्ही ओळखता दीपाली, <laughs> गणेशची बायको, माझी वहिनी. आणि आज आमच्या घरात होती चिकन बिर्याणी. तर माझ्या भावांना दोघांना पण माझ्या हातची चिकन बिर्याणी खूप आवडते. ज्या ज्यावेळी मी भारतात येते तर नेहमीच त्यांच्यासाठी बनवत असते. आणि त्यांनी मला सांगितलं की आज तू चिकन बिर्याणीच बनव. तर सगळ्यांनीच 31st हा कुटुंबासोबतच साजरा करावा असं मला वाटतं आणि तो आम्ही करतोय आज. तर बघू शकता आता चिकन बिर्याणीची तयारी झालेली आहे आमची. इकडे मस्त चिकन मॅरिनेट केलं होतं, आता ते इकडे मी कुक करून घेते. इकडे ह्या पातेल्यामध्ये मस्त पाण्याला उकळी आलेली आहे. पाणी आपला राईस इकडे सोक करून ठेवला होता मी, अर्धा तास होऊन गेला. कांदा वगैरे इकडं हे कोथिंबीर, पुदिना. आणि मला ते सांगायला आवडेल की ही जी कोथिंबीर आहे ही आमच्या फार्ममधली आहे, यातले कांदे शेतातले आहेत, त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी ह्यातल्या ह्या शेतातल्या आहेत, हिरव्या मिरच्या शेतातल्या आहेत, बऱ्याचशा गोष्टी ह्या शेतातल्याच आहेत आमच्या स्वतःच्या. तर खरंच शेतकरी कुटुंबाशी मी बिलॉंग करते आणि खरंच शेतकऱ्यांचं हे खूप छान असतं की बऱ्याचशे जे गोष्टी आपण वापरतो किचनमध्ये त्या सगळ्या शेतातनंच येतात आणि आमच्या पण घरात एकदम शेतातनंच आलेल्या गोष्टी एकदम फ्रेश. मग अशी ताईने शेतातनं ही कोथिंबीर आणून दिली मला, इतका छान सुगंध येत होता त्याचा, खूप छान वाटत होतं मला. आणि आता मस्त ही तयारी झालेली आहे. तर आज माझ्या हातात म्हणजे सगळी हेल्प मला दीपालीने केलेली आहे. <laughs> मी फक्त इथं करतेय, बाकी सगळं कटिंग असू दे सगळ्यापासून तिनेच सगळी तयारी केलेली आहे. आणि एक महिना होऊन गेलाय आणि आज पहिल्यांदा मी इथं किचनमध्ये काहीतरी करतेय माझ्या माहेरी. तर ह्या आमच्या मॅडम मला कशालाच हात लावू देत नाहीयेत. हातात काम, चहाचा कप, पाण्याचा ग्लास, ताटात पाहिजे ते आणून देणं, ताट उचलून घेऊन ते धुणं, सगळं इकडे आहे.
त्यामुळे मी काहीच काम करत नाहीये. आज पहिल्यांदा किचनमध्ये काहीतरी करते मी. आणि thank you.
Welcome.
त्या मॅडम जरा जास्तच चांगल्या वागतायत.
असं काही नाही.
तर असं आहे. आणि आमचं दोघींचं बॉन्डिंग पण खूप छान आहे, ते तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाहीच आहे. खूप छान आहे ती. मस्त आज अशी छान छान शॉपिंग केली आम्ही दोघींनी जाऊन आणि कालपासूनच करतोय आम्ही <laughs> शॉपिंग. आमची शॉपिंग चालू आहे साईड बाय साईड. मस्त वेगवेगळ्या डिश खाण्याचं काम चालू आहे आमचं. छान एन्जॉय करतोय आम्ही. आणि बाहेर अजून एक गेस्ट आलेले आहेत, ते गेस्ट कोण आहेत ते नंतर पाहूयात आपण. तर इकडे दीपाली आता कोशिंबिरीची तयारी करते, काकडी चिरायला घेतली आहे तिने आणि मस्त फ्रेश काकडी मिळते इकडे, हो ना. मगाशीच आम्ही खेडचे जे मार्केट आहे तिथनं भाजीपाला पण आणला. तर भाजी मंडई तिथं गेलं की एवढ्या भारी भारी भाज्या दिसतात, एकदम फ्रेश असतात नाही का. तर असं वाटतं कुठली घेऊन कुठली नाही. <laughs> तर ह्या सगळ्या भाज्या फक्त आपल्याच इथं पाहायला भेटतात. तर आमच्या इकडे तर ज्या भाज्या इथं मिळतात जसं की राजमा, फ्रेश भेंडी, कारली पण होती हो ना, एकदम छान होती. आणि खूप छान छान भाज्या पाहायला भेटतात तिथं. पण आम्हाला तर तिकडे असं भेटत नाही, पण काय करणार ना, भाज्या पण नाही नेऊ शकत आपण इकडनं, असं काही घेऊन नाही जाऊ शकत. I hope आम्हाला असं नेता आलं असतं तर किती बरं झालं असतं ना. मी तर महिनाभर पुरतील एवढ्या भाज्या घेऊन गेल्या असते आणि अशा स्टोअर करून ठेवल्या असत्या फ्रीजमध्ये. <laughs> तर आमच्या इकडे गॅस चालू आहे आता, वेट करतोय कधी राईस कुक होतोय. आणि इथं चिकन मस्त शिजून रेडी आहे, कलर एकदम सुंदर आलेला आहे. कांदा वगैरे तळून सगळं झालेलं आहे. आणि यांचं जेवण तसं लवकरच होतं ना तुमचं, 7 वाजता वगैरे, 7ला जेवण होतं. हिचं स्वयंपाक लवकरच उरकतो. 7 वाजता तिकडे सगळे जेवण करतात, कारण की सगळे शेतात वगैरे जातात. तिकडून आलं का त्यांचा चहा, गुरांच्या धारा वगैरे असतात आणि त्यानंतर लगेच जेवण असतात. 8-8:30ला तर हे झोपतात पण सगळे. <laughs> लवकरच जेवण करायचं, लवकर झोपायचं. आणि दिवस पण तसं लवकरच स्टार्ट होतो तुमचा, हो ना. 6ला, 5-6ला त्यांचा दिवस सगळ्यांचा स्टार्ट होतो. आता चांगला टायमिंग आहे खरं ॲक्च्युली, असाच वेळ पाहिजे ना ना. लवकर जेवायचं, लवकर झोपायचं, लवकर उठायचं.
लवकर झोपायचं, लवकर उठायचं.
<laughs> एकदम मस्त टायमिंग आहे. बिर्याणीला मस्त इथं दम दिलेला आहे आता. आणि त्यानंतर इथं मस्त कोथिंबीर, पुदिना आणि मस्त तळलेला कांदा असं सगळं टाकून घेतलं. झाकण ठेवून मस्त एक 10 ते 15 मिनिटात चांगला वाफ आली की मस्त बिर्याणी तयार होणार.
म्हणजे I hope चांगली होईल, <laughs> कारण की मला तिकडची माझी सवय आहे ना की आपलं सगळं मसाल्यांचा अंदाज असतो किंवा सगळंच वेगळं असतं, थोडंसं फरक पडतोच नाही म्हटलं तरी. तर कशी होती माहीत नाही, आता बघू आपण झाल्यानंतर मी सगळ्यांना विचारेल कशी झाली ना. आता अशी दिसते वरतून तुम्ही पाहू शकता, हे बघा अशी दिसतीये. आता त्याच्यात थोडासा कलर ॲड करणार आणि हे झाकण ठेवून देणार, मस्त होईल त्यानंतर. आता इकडे कोशिंबिरीची तयारी चालूच आहे आमची. मस्त काकडी चिरून झाली आहे, कांदा चिरला जातोय तिकडे. आणि आमच्या आईकडे ड्युटी आहे अद्वैतला सांभाळायची, तर आई त्याला सांभाळतीये बाहेर. आणि मस्त ह्यांच्या गप्पा चालल्यात आता हॉलमध्ये टीव्ही पाहत पाहत. तर आपण नंतर भेटूच जाऊन त्यांना.
शौर्य, शौर्य उठ ना. हे असं असं कर ना.
हा, कारण ते ना हे होते.
नाही, शौर्य वडून घेते.
तीन.
No, आणि मामाला
तो दिलं बारा, दिलं दिलं वाचलं.
एक, दोन, तीन, चलस. जाऊ द्या.
चला ए हा
I think चलस तिन्ही पण मरलं असतं तर.
compromise घेतलं.
ए
पण मी दिलं तर ना, तीन निघाटवलं नाही इथलं.
हे चलस तिन्ही दिलं असतं तरी झालं.
ए माझं
जाऊ दे ना.
शही तुझा डाव झाला ना आता?
I just killed Papa.
इथले दोन किल करतात मला कोणी पण.
I had no choice.
दगडाला आणि खोबऱ्याला घरी पाठवतो एका शॉटमध्ये. दोन
दोन.
दोन
दोन्ही जाऊ दे ना शौर्य वैभव.
ए, मला पण खबर जाऊ दे. कोणी
तीन दोन एक. आणि माझं एकही नाही गेलं.
मी आताशी आलोय तिथं.
खेळ आहे काय करतो आता?
शौर्य खेळ.
पाया पडतो काय?
एक.
एक
अर खोबरा आले. ते दगड आलाय मावर.
एक. आधी शौर्याची अवस्था भारी होती, खोबऱ्याने त्याची गंभीर परिस्थिती केली.
एक.
एक मी गेलं गेलं गेलं.
अरे हा गेलं, ठीक.
बर.
कमीत कमी गेलं.
एक आयो.
माझे तीन इथंच आहेत.
चलस चलस.
इथं आला.
शयू तीन, शयू तीन पाड.
3 8.
8 गेलं.
शौर्य लय डेंजर वाढतो.
हा, बरं झालं मी आतमध्ये नाही कुठं. मला वाटलं तो येऊ द्या.
एक इथं येईल डायरेक्ट तुझं. हे नाही, इथं येऊ दे.
नाही, हे.
तेच मला मागे येऊन काय तो पुढच्या डावात
घ्या माग.
हा, तेव्हा मला ऑप्शन वाढले, पर्याय वाढले.
का आता. दोन. हा आवड.
हा.
एक पाड आता. हे मामाचा डाव आहे.
नाहीच पडणार.
एक.
एक नाही, जाऊ दे घरी.
<laughs>
तीन तीन पडतात, तीन तीन पडतात, तीन तीन तीन
ए.
मजा येते खेळायला.
दोन. ह्याच्या मागे मला वाटतं.
दोन. हा, मग काय आता पर्याय नाही दुसरा.
ए मला.
हा.
अरे तू हे पण घेऊ शकलास ना.
नाही येईन ना मी, मला पर्याय आहे दुसरा.
बरं
येऊ द्या ना आत त्याला, मी आहेच ना लगेच.
बरं.
मग हे मिळालं तरी चालेल, पण मी याला सोडणार नाही.
मी आत गेलं, पण मी आत गेलं, मी आत गेलं.
दोन
अरे ही आलीच का परत पुढं सगळी?
कोणा घ्यायला आलंय?
एक.
एक मी अरे.
काय मारत होतो मी? काय कोणाला मारू शकतो?
तीन मार.
अहिंसावादी आहे मी.
दोन. हा.
ए प्रगतीवाला आहे.
चल तीन नाही.
एक पाट.
चलोस.
तीन. अरे लयच हे झालं, लय लांब गेले.
तुझा केक कसा आहे? अरे वा, मस्त आहे. 2025 नियर. तर आता आम्ही बराच वेळ चल्लो साठ कॅरम हे सगळे गेम खेळलो. आता वाजलेत 12ला 10 कमी आहे आणि मस्त न्यू इयरचं आम्ही सेलिब्रेशन करणार आहे वरती टेरेसवर आणि छान असा केक कट करणार आहे. तर तुम्ही पाहिलाच हा केक खूपच सुंदर आणलाय गणेशने केक. आम्ही सगळे झोप पण आलेली आहे आणि हा केक मी दाखवते. तर हा सुंदर केक आहे ना, मस्त आहे. चला, चॉकलेट फ्लेवर आहे ना. चल जाऊयात आपण टेरेसवरती. चलो.
नेमक्या
महात्मा गांधीच्या तिथे नाही वाटत आहेत मला. महात्मा गांधी इकडे राहिलं ना रे आलेले.
इकडे कुठे महात्मा गांधी इकडेच.
हुतात्मा आहे. इकडे हुतात्मा आहे ना. मग कोणतं? मग कोणतं?
महात्मा गांधी त्याला नाही रे, ते
परत माणसं येऊ.
हॅपी न्यू इयर 2025.
आता तिथे हात नको लावू शकतो.
त्या काड्या कुठे ठेवल्या?
तेवढे आहे.
माझं नाही पेटवलं.
Okay, 1 2 3.
हा.
Happy new year 2025.
Happy new year 2025.
कर कर, चल.
<laughs> Yes, आधी शौर्याला आणि अद्वैतला नंतर उद्या सकाळी.
ये थांब थांब थांब, नीट नीट, थांब थांब.
शौर्य थांब, नीट काढ.
भोपलं येतं.
भोपलाय भोपलाय.
<laughs>
ओके, भोपलाय. ओके.
सगळ्यांना असं देऊ का एक एक?
हो द्या.
नाही, राहून दे ना तसंच.
तू दीपालीला तुम्ही दोघे एकमेकांना करा.
काय बोलायचं बोला.
आम्ही मी वैभवला आणि
<laughs>
अशा प्रकारे 2024 वर्ष आमचं खूप छान गेलं आणि 2025 पण तेवढंच की त्याच्यापेक्षा जास्त छान जावं अशी अपेक्षा आहे. <laughs> बघूया आपण.
हा ना.
2025.
नवीन वर्ष सुरू झालं, बघता बघता 2024 कुठे गेलं समजलं पण नाही.
खरंय.
<laughs>
I miss 2024.
You miss 2024 already. हातातच. Okay, तुम्हाला पण घ्या.
तू दीपालीला दे आता.
मला पाहिजे मला.
अजून
ओके, देणार ना मला. छान आहे का केक शौर्य?
हां, छान.
कसं आहे केक? भारी आहे ना?
ए मग तू thanks म्हण मामाला.
अरे घे मामी.
कोणत्या मामाने आणलंय?
Happy new year.
Ganesh मामा.
Ganesh मामाला thanks म्हण.
Happy new year.
Thank you.
<laughs> धर
नाही, कुठलं मामा आले?
कुठल्या मामाने? गणेश मामाने आणलंय.
अजून घे.
Thank you Ganesh
आम्ही सर्वांनी चांगलं
नाही, धर धर घे.
मामा.
Okay welcome.
Thank you मामा.
असेच गोड गोड राहा. ए तुम्हाला पण घ्या. कोण राहिलं?
मला द्या.
तुम्ही राहिला.
हा बघ शौर्य.
थांबा.
चालते बस आता तेवढं आपण
Happy new year.
Thank you.
बाले खाली गेलं हे करू.
थांबा एक मिनिट, ह्यांना द्यायचं. ह्या घे घ्या तुम्हाला. Happy new year. आणि माझ्याशी असेच गोड राहा, भांडू नका.
Thank you. आज ना.
आज नाही, कधीच.
या वर्षी
या वर्षी भांडू नका, पुढच्या वर्षी बघू आपण.
मी
छान आहे केक, मस्त केक आहे. Thank you Ganesh. आणि आजचा हा केक आहे ना गणेशनी आणलेला, मस्त केक आहे, खूप छान आहे ना शौर्य?
हां.
आणि आम्ही आशा करतो की तुम्हाला पण 2024 खूप छान गेलं असेल आणि येणारं हे जे 2025 आता आलेलं आहे ते पण तुम्हाला सगळ्यांना सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावो अशी आम्ही सगळे आशा करतो. अजून तुम्हाला काही मेसेज द्यायचा?
काय मेसेज नाही. बरेच लोक असे मानतात, म्हणजे आत्ता एक बघणाऱ्यांपैकी पण काहींची अशी मतं असू शकतात, इंग्लिश वर्ष किंवा दुसरं हिंदू वर्ष किंवा इतर कुठले कुठले वर्ष सेलिब्रेट करायला कुठलाही चांगला दिवस काहीच हरकत नाही आहे. त्यामुळं 1 जानेवारी असू दे, नाहीतर हां मग चैत्र महिन्याची पहिला दिवस असू दे, गुढीपाडवा असू दे, कुठलाही दिवस असू दे, जर साजरा करता येत असेल, आपल्याला आनंद घेता येत असेल तर घेतला पाहिजे त्याचा आनंद.
गुढी
आणि या वर्षभरात तुमच्या मागच्या वर्षी जशा शुभेच्छा आमच्या पाठीशी राहिल्या तशाच याही वर्षी आमच्या पाठीशी राहतील अशी आम्हाला खात्री आहे.
नाही.
आणि असंच प्रगती करत राहू सगळे, तुम्ही प्रगती करत राहा, आम्ही प्रगती करत राहू.
सांडेल बाळा.
बाकी काय, बाकी तर खूप छान वाटलं आम्हाला सुट्टीत पहिल्यांदाच नवीन वर्ष आपण इंडियात हे केलं करतो सेलिब्रेट.
ह्यापूर्वी झालं असेल 7-8 वर्षापूर्वी, आता लक्षात नाही नक्की, पण एक झालं असेल. आपण एकदा 2-3 जानेवारीला इंडियातून गेलो होतो. पण बऱ्याच वर्षांनी असा योग आला की घरच्यांबरोबर न्यू इयर सेलिब्रेट करण्याचा आम्हाला चान्स मिळाला आणि ह्याच मेमरीज आता पुढच्या वर्षभरासाठी आमच्या जवळ राहतील. खूप छान वाटलं. आणि आता थोडेच दिवस राहिली आमची सुट्टी, अगदी एक आठवडाभर एकच आठवडा राहिलाय आता. एका आठवड्यानंतर आम्ही तिकडं असू आणि छान वाटतंय आमच्या ह्या फॅमिली मेंबर बरोबर सेलिब्रेट करताना आम्हाला.
बरोबर.
आणि आमचे 3 मेंबर आता खाली झोपलेले आहेत, आई बाबा आणि आमचा अद्वैत. 12 वाजले, ते तर काय एवढ्या लेटपर्यंत जागे नव्हते राहणार. आम्ही सगळ्यांनी मस्त गेम खेळलो, कॅरम आणि ते चल्लोसाट वगैरे असं सगळे आम्ही ते जुने लहानपणी आपण जे गेम खेळायचो तर त्या गेम खेळतोय आम्ही. सुट्टीचा भरपूर आनंद घेतला.
मी आमच्या घरी राहून पण आनंद घेतला, परत आमच्या ताईंच्या घरी जाऊन पण आम्ही असे वेगवेगळे गेम खेळलो, लहानपणी जे खेळायचो ते. सगळ्यांनी मस्त सुट्टी आनंदात घालवली आमची खूप. म्हणजे महिना कुठे गेला, एक महिना झाला बरोबर आज आम्हाला. 1 डिसेंबरला आम्ही आलो होतो आणि आज 1 जानेवारी, आता 2 डिसेंबरला आलो होतो आणि 1 जानेवारी, तर म्हणजे बरोबर आता एक महिना झाला आम्हाला येऊन.
नाही.
आणि आमच्या आईंना पण आज आम्ही आजच्या दिवशी मिस करतोय. आईंना मी सांगितलं होतं तुम्ही पण ह्यांच्यासोबत या इकडे, पण आई बोलल्या की नाही, आता 2-3 दिवसात त्या परत येणारच आहेत. तर त्या घरच्या आमच्या त्या फॅमिलीसोबत न्यू इयर सेलिब्रेट करतायत, जी आमची फॅमिली तळेगावमध्ये आहे त्यांच्यासोबत. तर आणि लवकरच त्या परत येतील. अजून आमचे 1-2 प्लॅन आहेत आता एवढ्या 2-3 दिवसात, तर त्या परत इकडे येणार आहेत. आणि तुम्ही आलात, thank you. <laughs> मी यांना सांगितलं न्यू इयर आपण एकत्र सेलिब्रेट करू, तर ते माझ्या शब्दाला मान देऊन आले इथे.
हां,
आणि मी इकडेच आहे, 8-10 दिवस झाले. आता <clears throat> थोडे दिवस अजून इकडेच असेल आणि मग नंतर जाणार परत. अजून काय तुम्हाला काय सांगायचं आहे का, बोलायचं आहे का?
काय नाही विषय. तुमच्या बरोबर नवीन वर्ष साजरा करताना लय भारी वाटतं, मस्त वाटतंय खूप.
ए, मामाला बोलायचं होतं.
आम्हाला बोलायचं आहे ना, पण चला
<laughs>
काय नाही चालतं.
काय काय.
काय बोलायचं <laughs> तुला?
सर्वांना हॅपी न्यू इयर.
काय सांगायचं का मेसेज?
काय नाही, ओके.
<laughs> काय नाही, ओके. वैभवला काय मेसेज नाही आहे. तर आमच्या सगळ्यांकडनंच तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि मग भेटू आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ. ह्या व्हिडिओचा एंड मी इथेच करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
Bye.
Bye, happy new year.
Happy New Year. Subscribe.